शिक्षक आमदार आपल्यादारी अभियानाअंतर्गत आमदार जयंत आसगावकर यांनी करवीरच्या पश्चिम परिसरातील शाळांना सदिच्छा भेटी दिल्या. कसबा बीड कर्तबगार पुणे शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब यांनी शुक्रवारी दिनांक 6 डिसेंबर रोजी करवीरच्या पश्चिम परिसरातील विविध शाळांना सदिच्छा भेटी देऊन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. आमदार आपल्या दारी या अभियानाअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिक्षक नेते उदय पाटील, कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे local auditor Sanjay D Patil, SSC board सदस्य सुभाष कलागते, कोजिमाशी पतपेढीचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक शिवाजीराव लोंढे, जिल्हा क्रीडा संघटनेचे सचिव संदीप पाथरे, स्विस सहाय्यक शेखर दुग्गी उपस्थित होते. आमदार जयंत आसगावकर यांनी दिवसभरात कोगे कन्या व कुमार विद्यामंदिर येथील सराव शिष्यवृत्ती परीक्षेचे उद्घाटन करून त्यांनी भैरवनाथ हायस्कूल महे, श्री कलेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कसबा बीड, कैलासवासी पंडितराव हायस्कूल सावरवाडी, श्री एकनाथ विद्यालय शिरोली तुम्हाला, बापू पाटील माध्यमिक व ज्युनियर कॉलेज शिरोली दुमाला, माध्यमिक विद्यालय दुमाला, माध्यमिक विद्यालय चाफोडी, माध्यमिक विद्यालय कसबा आरळे, कैलासवासी ग बा पवार पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय घाणवडे, ज्युनियर इंग्लिश स्कूल कांचनवाडी, श्री धाकेश्वर हायस्कूल सोनाळी, माध्यमिक विद्यालय बाचणी या करवीर तालुक्यातील शाळांना सदिच्छा भेटी दिल्या. भेटीदरम्यान आमदार जयंत आसगावकर यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार जयंत आसगावकर म्हणाले, शिक्षक आमदार म्हणून मी तुमच्या पाठीशी असून त्यात कोठेही कमी पडणार नाही. माझा फंड हा केवळ शाळेसाठीच वापरणार असून प्रत्येक शाळेस शैक्षणिक साहित्य देण्यास मी कटिबद्ध आहे. माझ्या गेल्या 4 वर्षाच्या कारकिर्दीत 3 वेळा टप्पावाढ झाली. जुन्या पेन्शनसाठी कोल्हापुरात मोठा लढा उभारला. त्यामुळे शासनाने समिती नेमली. परंतु जुन्या पेन्शनसाठी माझा लढा सुरूच राहणार असून त्याचा शासन दरबारी पाठपुरावा करण्याबरोबरच सर्व पेन्शन लढ्यातील संघटनेच्या बरोबर न्यायालयीन लढाईत मार्गदर्शकांची भूमिकाही घेत आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीलाही सुरुवात झालेली आहे.
शिक्षण क्षेत्रातील शिक्षण संस्थांचे, शाळांचे प्रलंबित प्रश्नांची सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. उपसंचालक स्तरावर आपले जे प्रश्न प्रलंबित आहेत त्यासाठी तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल 24 तास उपलब्ध असतो. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या युक्तीप्रमाणे माझं काम सुरू आहे. यावेळी करवीरच्या पश्चिम परिसरातील शाळांमध्ये आमदार आसगावकर यांच्या प्रत्यक्ष भेटीने शिक्षकांच्यात मोठ्या प्रमाणात उत्साह जाणवत होता. म्हणूनच प्रत्येक शाळांच्याकडून त्यांचे स्वागत उत्स्फूर्तपणे होत होतं. यावेळी मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे समाधान व्यक्त करत होते.
माझ्यासोबत आलेले उदय पाटील सर, पतपिढीचे संचालक लोंढे सर, कालागते सर आणि उपस्थित आपण सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. खऱ्या अर्थानं शाळांना भेटी दिल्या पाहिजेत, आपल्याशी संवाद साधता आला पाहिजे, आपल्या शाळेमध्ये जे काही चांगले उपक्रम असतील याची माहिती आपण घेतली पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थानं ही भेट देण्याचं प्रयोजन आपण केलं. परंतु ही भेट देत असताना एवढी सहजासहजी शक्य नाही सर, कारण 5 जिल्हे, 58 तालुके आणि मला वाटत नाही की ह्याच्या आधी जे आमदार कोण तुमच्या शाळेपर्यंत अशा सदिच्छा भेटीसाठी आले असतील, कार्यक्रमासाठी आले असतील, परंतु सदिच्छा भेटीसाठी येणं एवढं सोपं नाही. तरी पण आपण हे धनुष्यबाण पेललं, कारण म्हटलं की आपल्या शाळेत आपल्या शाळेच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे, ज्यांनी आपल्याला मतदान दिले त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. या हेतून खऱ्या अर्थानं ही भेट देण्याचं प्रयोजन आपण त्या ठिकाणी केलं. हे करत असताना जर बघितलं तुम्ही 4 वर्षाचा आढावा जर माझा बघितला तर 3 टप्पे वाढ झालेली टप्प्यावरच्या लोकांसाठी. पेन्शनसाठी मोठा मोर्चा कोल्हापुरात पहिला आपण काढला होता बंटी पाटलांच्या नेतृत्वात. त्यानंतर राज्यभर मोर्चे चालू झाले आणि मग पेन्शनसाठी समिती नेमली. समिती नेमल्यानंतर त्या ठिकाणी नवीन पेन्शन त्यांना देऊ गेली. परंतु ह्यातला एक घटक अजूनही वंचित आहे, तो म्हणजे 2005 पूर्वी नेमणूक आणि 2005 नंतर तो 100% आलेला. त्यांच्या बाबतीतला सुद्धा 10 जून 2020चा.